हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इथं मी कांद्याची पात घेतलेली आणि ती गावरान पद्धतीनं एकदम सुकी भाजी बनवणार आहे त्याची. इथं शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण घेतले. कांद्याची पात कट कट करून घ्यायची, बारीक अशी कट करून घ्यायची. शेंगदाणे आणि हिरवी मिरच्या, लसूण मिक्सरमध्ये आबडधोबड बारीक दळून घ्यायचं. एकीकडे डाळ भिजवून घेतली, हरभऱ्याची आणि मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे. पात अशी कट करून घेतली पाहू शकता. आणि हे शेंगदाणे, हिरवी मिरची भाजायची नाही, तसेच कच्चेच बा शेंगदाणे बारीक दळून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. मी काय भाजले नाही, तुम्हाला जर भाज भाजा वाटले तर तुम्ही भाजू शकता शेंगदाणे. मी तसेच कच्चे दळून घेतले. एकीकडे तेल कढई ठेवून तेल तापायला ठेवलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची. तुम्ही लसूणसुद्धा कट करून त्याची फोडणी देऊ शकतात, कारण की मी मिक्सरमध्ये दळण्यासाठी लसूण टाकला होता. तुम्ही तशीसुद्धा लसणाची फोडणी देऊ शकता कट करून. ती त्याला कढईत टाकून परतून घ्यायची, चांगली चांगली अशी परतून घ्यायची कढईमध्ये तेलामध्ये. ती परतल्यानंतर त्याच्यात ही डाळ दोन ते तीन पाण्याने धुवून काढायची डाळसुद्धा, आणि ती बी त्याच्यात टाकून द्यायची परतण्यासाठी. कारण की जेव्हा कांद्याच्या पाथीला पाणी सुटतं ना, प आपण परतायला टाकतो तर ती डाळ पण त्या पाण्यामध्ये शिजले जाते. आणि मी दोन डाळ वापरलेले इथं, मुगाची आणि हरभऱ्याची डाळ दोन्ही डाळी घेतल्या थोड्या थोड्या. तुम्ही मठाची डाळ मठाची डाळ जर असली तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता त्याला. मठाची डाळी ती पण खूप छान लागते मठाची डाळ. चांगलं असं परतून घ्यायचं, किती पाणी सुटले पाहू शकतात. आणि ह्या पाण्यात तिथं आपण याला पाणी सुद्धा पाणी नाही टाकायचं, कारण की पातीला खूप पाणी सुटतं. त्याच्यानंतर आपण वाटण केलेलं शेंगदाणा, हिरवी मिरची, लसणाचं कोट त्याच्यात टाकून घ्यायचा तो कांद्याच्या पातीत, तो सुद्धा चांगला परतून द्यायचा. चांगलं एक मिक्स करून घ्यायचं मिक्स. चवीनुसार मीठ, त्याच्यावर झाकण ठेवून पाच ते दहा मिनिट चांगलं शिजून द्यायचं. दहा ते पंधरा मिनटं चांगलं शिजून द्यायचं, कारण की त्याच्यात जी डाळ टाकेल आहे हरभऱ्याची ती लवकर शिजत नाही, मुगाची डाळ शिजते लवकर, त्याच्यासाठी ती शिजून द्यायची. त्याच्या झाकण ठेवायचं, झाकण ठेवलं की त्याला आपोआप पाणी सुटलं की ती डाळ त्या पाण्यात शिजते आणि पातसुद्धा खूप छान होते. अधूनमधून त्याला झाकण काढून हलवीत राहायचं. ते छान अशी कांद्याची पात, सुकी कांद्याची भाजी माझी झालेली आहे रेडी, तुम्ही पाहू शकता. आणि परतूनसुद्धा डाळ पण शिजली खूप भारी, एकदम गावरान पद्धतीनं सुकी भाजी कांद्याच्या पातीची पाहू शकता. तुम्हाला कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुम्हीसुद्धा अशी घरच्या घरी कांद्याची पात या खानदेशी खूप आवडीनं करून खाऊ शकता तुम्ही. एकदम टेस्टी आणि खूप छान अशी भारी झालेली आहे. पाहू शकता माझी रे कांद्याची पात एकदम रेडी झालेली परतून. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडल्यास तुम्हीसुद्धा अशी करून पहा. चला मग माझी कांद्याची पात रेडी झालेली आहे.